काय सांगाल भाऊ, काय विषय होता नेमका पत्रकार परिषदेचा?
नाही, आप दोन हजार सॉरी एकोणीस नोव्हेंबर दो रोजी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप केलं आरोप केले होते की बाबा जे वीस तारखेला प प्रारूप मतदार यादी घोषित होणार आहे त्याच्या मोठ्या म, म, त्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे आणि जवळपास सत्तर ऐंशी हजार मत मताची वाढ केलेली आहे आणि प्रत्येक प्रभागात दोन ते दहा हजारपर्यंत मतदान वाढ वाढविण्यात आलेलं आहे आणि त्या मतदानाचा अजूनही पत्ता पत्ता नाही, त्याचा ॲड्रेस नाही त्या यादीमध्ये. हा आरोप आम्ही केल्यानंतर दोन हजार वीसमध्ये जे प्रारूप मतदार यादी घोषित झाली त्या आमचे आरोप सिद्ध झाले की त्यातून त्याप्रमाणे तसंच होतं. एका घरामध्ये दोनशे बोगस मतदानाचा ॲड्रेस मिळालं, एका ठिकाणी ते पुन्नीबाई म्हणून त्याचा पंचेचाळीस मतदारांचं नाव बोगस निघालं. त्यानंतर काय झालं की प नव्वद टक्के मतदार यादीमध्ये मतदाराच्या अनुक्रमांक भाग क्रमांक सांग पत्ताच नाही, ॲड्रेसच नाही. तर आम्ही निवडणूक अधिकारी म्हटलं तुम्ही कसा टॅली करणार आहे की मी या प्रभागात राहतो किंवा नाही राहत? तर त्यांचं असं म्हणणं आहे. मग आम्ही त्या ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आम्ही हेरिंग झालं आमचं सर्वांचं, अनेक लोकांचे नऊशे पन्नास लोकांनी ऑब्जेक्शन घेतले, हेरिंग झाला. हेरिंगमध्ये आमच्या हेरिंगाला काही निवडणूक अधिकाऱ्यांनी वा मनपाच्या आयुक्तांनी काही महत्त्व दिले नाही, ते फक्त खानापुरती होती. त्यानंतर आम्ही जे अधिकृत यादी घोषित पाहिलं तर तशीच परिस्थिती, ते दो बोगस मतदान तसंच आहे, दोबार पंचवीस हजार मतदान तसेच आहे, इतर प्रभागातले मतदान तसेच आहे. तर त्यांनी आमचा असा आरोप आहे की त्यांनी सत्ता पक्षाच्या नेत्याच्या इशाऱ्यावर ह्या निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मताची चोरी, मत मतदान चोरीचा प्रकार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ही जी निवडणूक प्रक्रिया आहे याच्यामुळे हजारो मतदान निवडणुकीपासून मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आपण काही आता समोरचा पवित्रा
आम्ही या संदर्भात ज्या निवडणूक अधिकाऱ्याकडे आम्ही आक्षेप घेतला होता, ज्या अभियंता आक्षेप घेतला होता, त्यांनी खानापूर्ती करून आमच्या याला कचराची जी टोपली दाखवली, आमचं निवडणूक आमच्या त्याची दखल घेतली नाही. या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक आयोग आणि केंद्र निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहे.
सरकार लावला होता त्यांना पैसे.
महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस करिता जे महानगरपालिका आयुक्त मॅडमनी ही निवडणूक पूर्णपणे पारदर्शक ठरणार आहे असं जे सांगितलं, ते आता असं वाटत आहे की ते अत्यंत चुकीचं आहे. ही निवडणूक कुठेही पारदर्शकपणाची दिसत नाही. आम्ही प्रारूप यादीवर आठ बारा दोन हजार पंचवीसला काही नगरसेवक, माजी नगरसेवक व मी स्वतः काही बाबतीत आक्षेप घेतला होता. त्यामध्ये मुख्यतः आक्षेप आमचे मित्र सारंग राऊत हे जे भाजपाचे कार्यकर्ते आहे त्यांच्या घरामध्ये एक दोनशेच्या जवळपास मतदान आढळून आले. आजही ते मतदान तसेच आहे. त्या व्यतिरिक्त पुन्नीबाई शिकारी या नावाने पंचेचाळीस मतदान एक घर क्रमांक दोनशे दोन मध्ये आढळले, परंतु हे घर क्रमांक दोनशे दोन प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कुठे आहे याची सद सुद्धा आजपर्यंत घेतलेल्या आक्षेपावर आम्हाला कुठलीही माहिती महानगरपालिका निवडणूक विभागाने दिली नाही. त्यामुळे ही निवडणूक खरंच पारदर्शक ठरणार आहेत का हे आता जनतेसमोर दिसणार आहे.
ओके.